मायेचा झरा, मायेचा झरा, मायेचा झरा सदा हृदयी वाहत होता. गोडीला तोड नव्हती, अर्ख मनाचा होता. या भुके वासराला पाहुनी दिदी अंजली हमरून रमा गेली, पाना दुधाचा हो.
सुंदरशी रमाई तुमच्या समोर सादर करत आहे. सर्वप्रथम मी ज्या तारखा सांगत आहे त्या तारखा लक्षात ठेवा. कोणाकडे मोबाईल असेल तर रेकॉर्ड करा, कारण ह्या तारखा तुम्हाला सुरुवातला आली ज्या हिशोबाने मी तुम्हाला विचारत आहे, सांगत आहे, तर मला तरी असं वाटत आहे की ह्या तारखा तुम्हाला माहिती नसतील. सर्व माझे जे कार्यकर्ते बसले, माझे भाऊ बसले, सर्वांना विनंती आहे. 27 मे 1935ला माता रमाईचे निधन झाले. 27 मे 1935ला माता रमाईचे निधन झाले. त्यावेळेस बाबासाहेबांचे वय होते 44 वर्षे 1 महिना 13 दिवस. आणि त्या रमाईच्या मृत्यूनंतर बाबासाहेब बगैर पत्नीचे राहिले 13 वर्षे 1 महिना 12 दिवस. आणि त्यानंतर 15 एप्रिल 1948 मध्ये माईसाहेबांसोबत बाबासाहेबांचे दुसरे लग्न. त्यांचा संसार चालला 7 वर्ष 3 महिने 12 दिवस. आणि 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांना आम्हाला दीक्षा दिली नागपूर इथे. आणि तिथून 1 महिना 17 दिवसात बाबासाहेब जिवंत राहिले आणि 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं परिनिर्वाण झालं.
1935 मध्ये माता रमाई जेव्हा 1931 मध्ये राजगृहाचं काम चालू झालं आणि 1934 मध्ये राजगृहाचं काम कंप्लीट झालं. 1934 मध्ये बाबासाहेब, रमाई आणि भैयासाहेब राजगृहामध्ये राहण्यासाठी गेले आणि 1935 मध्ये माता रमाईला टीबी क्षय रोगाने पछाडलं. त्यामुळं रमाईची तब्येत अचानक खूप खराब झाली आणि रमाईचे निधन झाले. जेव्हा निधन झाले, काही दिवस निघून गेले, बाबासाहेब राजगृहामध्ये आपल्या रूमात बसले होते. बाबासाहेबांना असं वाटलं की रामू येईल आणि मला विचारेल, साहेब तुम्हाला काही हवं आहे का, साहेब तुमच्यासाठी काही आणू का? बाबासाहेब बऱ्याच वेळ आठवण करत आहे की रामू कशी काय आली नाही. नंतर बाबासाहेबाला आठवण आली, माझी रामू तर आहेच नाही, आहेच नाही तर माझी रामू येईल कुठून? तेव्हा बाबासाहेब विचार करत बसतात आणि त्यावेळेस बाबासाहेब काय म्हणतात लक्षात, कारण शेवटच्या क्षणाला मी माझ्या बाबाला भेटू ना शकलो. रामू तुझ्या जीवनाचे सुख कधी तुला मी देऊ ना शकलो. बाबासाहेब म्हणतात शेवटच्या क्षणाला मी माझ्या बाबाला भेटू ना शकलो. रामू तुझ्या जीवनाचे सुख कधी मी तुला देऊ ना शकलो. अगं धडपडलो माझ्या या लाचार समाजासाठी रात्र दिवस. अगं धडपडलो माझ्या या लाचार समाजासाठी रात्र दिवस, पण मी माझ्या बाळाला 2 पैशाचं कफन देऊ ना शकलो, कफन देऊ ना शकलो
माझ्या बाळाला दोन पैशात कफन घेऊ न शकलो.
बाळाला. फक्त रमाईच्या लेखी टाळ्या वाजवा, जर शेर पसंत आला तर बाकीच्या टाळ्या वाजवू नका, फक्त रमाईच्या लेखी. कारण आम्ही आम खातो अमराईला विसरतो, बापाचं नाव घेतो मात्र आपल्या आईला विसरतो. बाबासाहेबाच्या गाण्यामध्ये फार एन्जॉय करतो, टाळ्या वाजवतो, नाचतो, एन्जॉय करतो, पण माता रमाईचा जर त्याग लक्षात घेतला, कारण तुम्हाला माहित आहे माता रमाई माय माझी साधी भोळी रमाई तिचे नाव, माय माझी साधी भोळी रमाई तिचे नाव, बॅरिस्टर केला माझा बाप भीमराव, माझा बाप.
वा बहिणा. तर केला माझा बाप भीमराव.
लाज ना उरली कोणाला आता, महिलाही शृंगार करतात येता जाता.
क्या बात.
आमच्यासारखे. लाज ना उरली कुणाला आता, महिलाही शृंगार करतात येता जाता. अरे बिना शृंगाराने जिने संसार सजविला, तीच होती माझी रमाई माता, तीच होती माझी रमाई.
तीच होती
रमाई माता.
माझी रमाई माता.
साहेब दुःखी जनाचा कैवार घेत होते, लंडनला गांधीजीशी झुंज देत होते. चिंतेने विष्णू तेव्हा रमाई माऊलीचे हृदयामधील दुःख नैनात होते, नैनात.
हृदयामधील दुःख
नैनात येत होते.
येत होत.
बाबासाहेब विचार करत बसतात की रामू मला ये, मला विचार, अगं तुझी याद येते ग रामू. रामजी बाबा गेले, पूर्ण घराचा भार तुसायला ग. आज जर तू आज मला सोडून गेली, खरंच मी पोरका झालो ग रामू. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, रामू मजला, रामू मजला याद येते ग. बाबासाहेब म्हणतात, रामू मजला, रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू.
रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू.
बॅक करू का थोडं? रामू मजला
याद येते ग, कुठे गेलीस तू. हो, हो, रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू.
पत्र नाही, पत्र नाही.
नाही चिठी, पत्र नाही, नाही चिठी, कुठे गेलीस तू?
रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू? हो हो, रामू मजला याद येते ग, कुठे गेलीस तू?
माँ, माँ रमा तेरा दर्जा आसमान से ऊंचा है. माँ रमा तेरा दर्जा आसमान से ऊंचा है. ममता का हिमालय तेरे कद से नीचा है. 9 करोड़ों बच्चे कैसे संभाले माँ रमाई ने अपने आंचल में? ये सवाल आज मैंने मेरे माँ से पूछा है, मेरे माँ से पूछा है. माँ, माँ कैसी होती है? विचार करा, प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असणं आवश्यक आहे. मग ते बहीण असो, मैत्रीण असो, मुलगी असो, पत्नी असो, आई असो. इतिहास आहे आतापर्यंत की प्रत्येक पुरुषाच्या मागे एका बाईचा हात असणं आवश्यक आहे आणि हात असते. पण जगातलं पहिलं उदाहरण की या जगातल्या प्रत्येक स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
क्या बात है.
जर बाबासाहेब नसते तर विचार करा आमचा काय दिवस असता. काल आम्हाला महिलाला चूल आणि मूल होतं, पण बाबासाहेबांच्या पुण्याईने आमचा दिवस कसा आला. काल आम्हाला खायला मिळत नव्हतं, आज आमच्याकडून खाणं होत नाही. काल आम्हाला खायला मिळत नव्हतं, आज आमच्याकडून खाणं होत नाही. एवढा माज आला आम्हाला की बुद्ध विहारात वंदनेसाठी आमचं जाणं होत नाही. विचार करा तुम्ही, 5 लेकरं रमाईनं गमावले, 5 लेकरं, 5 लेकरं झाले, 4 लेकरं रमाईचे मेले, एकच वाचला यशवंत. राजरत्न, इंदू, रमेश आणि गंगाधर 4 गेले. कशासाठी? एका गोळीसाठी आणि एका इंजेक्शनासाठी.
क्या बात है बहिणी, क्या बात.
विचार करा त्या माऊलीचं मन कुठं असेल. कोणासाठी? तुमच्यासाठी, आमच्यासाठी. 4 लेकरं मातीत गाडले तिने. राजरत्न मरून पडला, बाबासाहेब सभेला निघून गेले. रमाईपाशी त्याच्या कफनाला पैसा नाही. रमाईनं आपल्या शेवाचा पदर फाडला, राजरत्नाला शेवामध्ये गुंडलं आणि घराच्या मागे नेऊन माती दिली. विचार करा तुम्ही, कसा दिवस काढला असेल त्या माऊलीनं. जगातलं पहिलं उदाहरण. शिक्षणासाठी रामू मी गविदेशी.
शिक्षणासाठी मी विदेशी गेलो.
माँ, माँ कैसी होती है?
ज्यांना आई वडील आहे त्यांना कदर नाही, ज्यांना आई वडील नाही त्यांना विचारा मायबाप म्हणजे काय. ज्यांना आहे ते तर वृद्धाश्रम मध्ये आपले मायबाप नेऊन टाकतात, त्यांना काय गरज आहे. मी बुद्धगयाला होते, एका आश्रमात गेले. विनोद भाऊ, बुद्धगयाला एका आश्रमात गेले मी. मी म्हटलं चला वृद्ध आश्रम मध्ये चला, आपल्याकडून काही झालं तर त्यांना आपण काही दान देऊ म्हणून वृद्ध आश्रम मध्ये गेले. तर त्या पायरीवर दोन म्हातारे बसले होते, एक म्हातारी आणि एक म्हातारे बाबा, दोघ जण बसले होते. मी त्यांना विचारलं, बाबा जेवलात का? म्हातारीनं माझ्याकडे बघितलं आणि खाली मान टाकली. मी पुन्हा विचारलं, बाबा जेवलेत का? ते म्हातारे जे बोलले, जे माझ्या अंगाचे रोंगटे खडे झाले. ते बाबा बोलले मला, काय सांगू बाळा माझ्यावर देवच कोपला. काय सांगू बाळा माझ्यावर देवच कोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. काय सांगू बाळा माझ्यावर देवच कोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. अरे वंशाला दिवा पाहिजे म्हणून देवाकडे कित्येक नवस केले. वंशाला दिवा पाहिजे म्हणून देवाकडे कित्येक नवस केले. देवानही प्रसन्न होऊन वंशाला चार दिवे दिले. देवानही प्रसन्न होऊन वंशाला चार दिवे दिले, पण वंशाचा दिवा जरा जास्त तापला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. शाळा शिकून पोरांना खूप मोठं केलं, त्यांच्या नोकरीसाठी शाहूकाराकडे शेत लिहून दिलं. शाळा शिकून पोरांना खूप मोठं केलं, त्यांच्या नोकरीसाठी शाहूकाराकडे शेत लिहून दिलं. आयुष्यभर पोराला तळ हाताच्या फोडावाने ठेवला. आयुष्यभर पोराला तळ हाताच्या फोरावाने ठेवला. शेवटी बायकोचं ऐकून थोरला माझ्या अंगावर धावला. शेवटी बायकोचं ऐकून थोरला माझ्या अंगावर धावला. आता वाट पाहतो मरणाची, माहित नाही देव कुठं लपला. आता वाट पाहतो मरणाची, माहित नाही देव कुठं लपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. शिक्षणासाठी रामू मी विदेशी.
शिक्षणासाठी रामू मी विदेशी गेलो. शिक्षणासाठी मी विदेशी गेलो.
आटपून शिक्षण तुला भेटायला मी आलो.
आटपून शिक्षण तुला मी भेटाया आलो.
तू पण ये ना, तू पण ये ना परतून या, रामू मी व्याकुळ झालो. आणि तुझा जगणार नाही जर ना आलीस तू. आणि तुझा जगणार नाही जर ना आलीस
तू.
याद येते
ग कुठे गेलीस तू.
आई, आई कशी असते खरंच, ज्यांना आहे मदर डेला बघा तुम्ही, पूर्ण फेसबुक भरलेलं असते. आई तुझा आशीर्वाद, माझी आई अशी, माझे वडील तसे. फेसबुकला, व्हॉट्सअपला, यूट्यूबला, गुगलवर सगळीकडे बघा तुम्ही, सर्वे तुम्हाला भरलेलं दिसेल. पण जे फेसबुकला व्हॉट्सअपला टाकतात ना, त्यांच्या घरी जाऊन बघा तुम्ही, 2 टाइम त्यांच्या आईला खायला सुद्धा मिळत नाही. एक आई आणि छोटा मुलगा असते, जिचा नवरा मुलगा 2 वर्षाचा असतानाच नवरा मरण पावते. आणि त्या आईचा डोळा खूप बेरुक असते, कारण तो डोळा फुटलेला असते पूर्ण. मुलगा म्हणते आईला पाहता पाहता मुलगा मोठा होते, शाळेत टाकते. मुलगा शाळेत जाते, आईला म्हणते, आई तू ना माझ्या शाळेत नको येत जाऊ, मला ना सगळे पोरं चिडवतात की तुझ्या आईचा डोळा खूप खराब आहे, तुझी आई खूप बेरूप दिसते. आई म्हणते ठीक आहे बाळ. पण एक दिवस तिचा मुलगा न जेवता शाळेत जाते. तिला कसं तरी होते, माझा पोरगा उपाशी गेला म्हणून पोरासाठी शिदोरी बांधते आणि शाळेत जाते. शाळेत जाते, जसा मुलगा तिला बघते, आई तुला मी सांगितलं होतं तू इथे येऊ नको, तू का आली ग, मला पोरं सगळे चिडवतात. आई म्हणते, बाळ अरे तू ना उपाशी आला होता ना, माझं मन नाही लागलं मा, म्हणून तुझ्यासाठी शिदोरी घेऊन आली. आता यानंतर नाही येईन मा मी तुझ्या घरी, तुझ्या शाळेत. आई घरी जाते, काही दिवस निघून जातात. मुलगा आईला मस्का लावते, आई माझं ना ह्या गावात मनच लागत नाही, मला शहरात शिकायला टाक ना आई, माझी इच्छा आहे मी मोठा अधिकारी बनावं म्हणून. मोठा अधिकारी होईल ना आई, मग मी शहरात तुला पण घेऊन जाईल, आपण दोघं मायलेकांना मस्त शहरात राहू, तुझ्या डोळ्याचा पण इलाज करेल आई मी. आई प्लीज मला शहरात शिकायला टाक ना.
आईने विचार केला, लेकरानं पहिली वेळा काहीतरी मागितलं. गावच्या सरपंचाकडे गेले, दादा माझं ना हे घर आहे ते तुमच्याकडे गहाण ठेवा, तुमच्याकडे महिना भरेल एक एक रुपया तुमचा फेडेल, नाही तर माझं हे घर तुम्ही ठेवून घे जा, माझ्या लेकरासाठी मला पैसा द्या. सरपंच पैसा देते, त्या मुलाला शहरात शिकायला टाकतात. दर वर्षाला दर महिन्याला आई त्या सरपंचाकडे तेव्हा महिने भोगून त्याला पैसे पाठवते. पाहता पाहता मुलगा तिथं मोठा होते, चांगला शिकते आणि खरंच मोठा अधिकारी बनते. आई वाट बघते, माझा पोरगा अधिकारी झाला की मला इथं थोडी राहायचं आहे, माझा पोरगा तर मला शहरात घेऊन जाईल, मला थोडी इथं राहायचं आहे. आई फार आनंदात असते, माझा पोरगा आज नाही उद्या शिकेल, मोठा होईल, मुलगा खरंच नोकरीला लागते, मोठा अधिकारी बनते. आई वाटच बघत राहते. नंतर जेव्हा अधिकारी बनते तेव्हा आईला पैसे मागणं पण बंद होऊन जाते, मनी ऑर्डर पण करायची गरज पडत नाही, कारण त्याला गरज नसते. आईला फोनाचा तर विषयच नाही. काही दिवस निघून जातात, तिकडेच तो लग्न करते, तरी आईला सांगत नाही. आणि त्याला ना एक सुंदर गोंडस मुलगा होतो. शेजारचा मुलगा आहे, ते काकू तुमच्या मुलाला ना मुलगा झाला, बघा फेसबुकला फोटो आला. फोटो बघते, काही झालं तरी चालेल पण नाताचं तोंड पाहिल्याशिवाय मरायचं नाही. पोरानं नाही नेलं आपल्याला शहरात तरी चालेल पण नाताचं तोंड बघायचं, नाताचं तोंड पाहिल्याशिवाय मरायचं नाही. म्हणून घरी काही बांधबून करते, त्या पोरापासून ऍड्रेस घेते आणि शहरात जाते, बेल वाजवते. जशी बेल वाजवते मुलगा घर दार उघडते. आईला असं वाटते की माझा मुलगा खूप खुश होईल मला पाहून. जसं आईला बघते, आई जय भीम. कबीर गायकवाड यांच्याकडून मला या रमाईच्या लेखीकडून रमाईच्या गीतावर 100 रुपये आले, खूप खूप धन्यवाद. बेल वाजवते मुलगा दरवाजा उघडते. आईला असं वाटते माझा मुलगा खूप खुश होईल, पण जसा मुलगा तिला बघते, आई तू इथं कशी काय आली? अगं तुला बघून माझा मुलगा घाबरेल, आई माझी बायको घाबरेल, माझ्या बायकोला मी सांगितलं की मला कोणीच नाही, तू जर घरात आली माझ्या बायकोला माहीत झालं तर माझी बायको मला सोडून जाईल, आई तू जा इथून. आई म्हणते बाळ तुझे हात जोडते. जय भीम. विमल गौतम जाधव या माझ्या मायकडून रमाईच्या लेखीकडून 100 रुपये आले. कमल धोंडरा.